New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
नांदणी मठातील माधुरी हत्तीला अठ्ठावीस जुलै रोजी गुजरात येथील जामनगरजवळील वनतारा संस्थेमध्ये हलवण्यात आल्यानंतर नांदणी परिसरासह मठाच्या आधिपत्याखालील सातशे अठ्ठेचाळीस गावांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. याच्या निषेधार्थ जिओवर बहिष्कार टाकण्याची मोहीम सुरू करण्यात आली असून स्थानिक लोकभावना अतिशय तीव्र बनल्या आहेत. आज शुक्रवारी एक ऑगस्ट रोजी खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, वनताराचे सीईओ विहान कर्णी आणि पेटा संस्थेचे अधिकारी दिल्लीहून नांदणी मठाचे स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक महास्वामीजी यांची भेट घेण्यासाठी येणार असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. यामुळे नागरिकांमध्ये काहीसा दिलासा निर्माण झाला होता आणि सकारात्मक चर्चेची अपेक्षा होती. मात्र दुपारी उशिरापर्यंत या अधिकाऱ्यांपैकी कोणीच नांदणी मठात दाखल न झाल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. हजारोंच्या संख्येने जमलेले नागरिक, विशेषतः महिला, घोषणाबाजी करत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत होत्या. यावेळी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातच बैठक आयोजित केल्याचे समजल्यावर अधिकच नाराजी व्यक्त झाली. नागरिकांनी स्पष्टपणे सांगितले की माधुरी हत्ती केवळ एक प्राणी नाही, ती आमच्या श्रद्धेची, प्रेमाची आणि परंपरेची निशाणी आहे. महिलांनीही तीव्र शब्दात आपला रोष व्यक्त करत रविवारी नांदणी निशिदिका येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत वीस लाखाहून अधिक नागरिकांची पदयात्रा निघणार आहे. अंबानींना माधुरी हत्तीचे महत्त्व आणि तिच्यावर असलेले आमचे प्रेम कळावे यासाठीच हा लढा आहे, असे म्हटले. या आंदोलनात सहभागी अनेक नागरिकांनी जोपर्यंत माधुरी हत्ती परत येत नाही किंवा तिला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही नांदणी मठातून उठणार नाही असा ठाम निर्धार केला आहे. संपूर्ण परिसरात या घटनेमुळे प्रचंड भावना उसळल्या असून स्थानिक जनतेचा संयमाचा बांध तुटण्याच्या मार्गावर आहे. प्रशासनाने त्वरित संवाद साधून योग्य तो तोडगा काढावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. New express news twenty फोरसाठी नांदणीहून आसिफ संजापुरेसह रियाज मुल्ला.
पाहिजे एवढीच आमची इच्छा होती. आम्ही अहिंसा मार्गाने जोपर्यंत जैन लोक जात आहोत तोपर्यंत ठीक आहे. एकदा का उद्रेक झाला, माणुसकीचा जर उद्रेक झाला, अन्यायाचा जर उद्रेक झाला तर तिथं अंबानी काय आणि कोण काय, जनता काय गप्प बसणार नाही. पैशानं काही पण तुम्ही विकत घेऊ शकता, कारण माणसांच्या भावना आणि माणुसकी तुम्ही कधीच विकत घेऊ शकणार नाही.
शकत नाही. बोल बोल.
नागरी की जय.
वनतारा न्याय आणि पेटाने आमच्या जैन कल जैन धर्मावर कलंक लावले की आम्हाला हत्ती पाळायचं होत नाही आणि आम्ही फक्त जैन सोळाशे गोशा सोळा हजार गोशालापैकी चौदा हजार गोशाला चालवतो.
गोशाळा चालवतो.
आणि त्यांची हिंमत कशी झाली की जैन धर्मावर आणि जैन साधूंवर आम्हाला कलंक लावण्याची, की आम्ही फक्त हत्ती पाळू शकत नाही. त्यांना त्यांची लाज वाटली पाहिजे. आमच्या जैन धर्मावर आणि जैन साधूंच्यावर त्यांनी कलंक लावलाय असा.
आम्ही एक मुंगी मारत नाही, एका पाण्याच्या थेंबामध्ये आम्ही जी- जीवाची हिंसा होते म्हणून आम्ही गाळून पाणी पितो, रात्री जेवण करत नाही.
पाणी गाळलेला कापड सुद्धा आम्ही हौदात जाऊन परत धुतो आणि ते पाण्याचे गाळताना जे जीव जमा झालेले असतात ना, पाणी गाळताना जे जीव कापडामध्ये जमा झालेले असतात ते आम्ही परत नेऊन हौदात नाही तर पाण्यामध्ये सोडतो.
आमची माधुरी हत्ती ही रात्री सुद्धा रात्री सुद्धा जेवत नाही, खात नाही अन्न पाणी.
एवढं आम्ही अहिंसावादी आहे आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताच कसं आम्ही माधुरीची काळजी घेत नाही म्हणून?
हत्ती हत्तीला आम्ही सांभाळू शकत नाही किंवा तिची निगा राखू शकत नाही.
हे चुकीचं आहे.
अंबानीचा ज्या वेळेला जन्म सुद्धा झाला नसेल त्या वर्षापासून आम्ही हत्ती पाळतोय आणि आम्हाला नाही वाटत की त्यांनी आम्हाला हत्ती पाळा पाळण्याची कला शिकवायला पाहिजे.
त्यावेळेपासून आमच्या आमच्या मठामध्ये हत्ती पळतो.
आमची भूमिका आहे, आमची माधुरी ना नांदणीची माधुरी परत आम्हाला मिळायलाच पाहिजे. बाराशे वर्षाची परंपरा भट भटारक महाराजांची असताना माधुरीला आमच्या नांदणी गावातनं बळजबरी नेल्यात आणि बळजबरी नेत असताना परत आमच्या परत नांदणी गावात त्यांनी आणून सोडायला पाहिजे आणि आम्ही गबसणार नाही.
आता कोल्हापुरातून बैठक घ्यायला असं समजतं, काय सांगा?
सुप्रीम कोर्टाचं बागुलबा घेऊन आधार घेऊन म्हणजे या माधुरी हत्तीला या मठसंस्थांच्या हत्तीने न्यायचं पाप या वनताराच्या ग्रुपने केलं आहे, या जीवन अंबानीच्या ग्रुपने केलं आहे. पण हे त्यांना मागात पडणार आहे. पण हे जे पूर्णतः चुकीचं आहे आणि अशा गोष्टीला कोणीच समर्थन करणार नाही. भविष्यामध्ये आम्हाला नांदणीकरांचा विश्वास आहे की भविष्यामध्ये हे एक दोन दिवसामध्ये या नांदणी आमच्या परत नांदणीच्या मठामध्ये परत डोलानं या नांदणीच्या परिसरामध्ये वावरताना दिसेल असं आम्हाला खात्री आहे.
किती उशीर आता तुम्ही वाट बघाल तर?
आज वनताराचं टीम या नांदणीच्या ठिकाणी म्हणजे श्री भटराज महाराजांच्या भेटीसाठी येते असं कळालं होतं. ते येतील आणि आम्हाला काहीतरी ठोस आश्वासन देतील किंवा परत आमचं नांदणीचा हत्ती आम्हाला परत मिळेल अशी आम्हाला एक आशा होती. त्या निमित्तानं आपण आम्ही या भागातले परिसराचे श्रावक या ठिकाणी या मठाच्या परिसरामध्ये जमलेलो होतो. पण आता असं कळतंय की ते एका गुप्त ठिकाणी काय तर ते मिटिंग होत आहे, पण त्याचा जोपर्यंत निर्णय होतो तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आम्ही हलणार नाही असं आम्ही सर्वांनी ठाम विश्वास या ठिकाणी आमचा विश्वास आहे.